तोंडगाव येथे श्री संत गजानन महाराज चा देवाचा माळ येथे भव्य महाप्रसाद. बाळू जाधव प्रतिनिधी. मराठवाडा व विदर्भाच्या किनाऱ्यावर वसलेल्या तोंडगाव नगरीपासून 3 किलोमीटर अंतरावर देवाचा माळ मानला जातो. त्या देवाच्या माळावर श्री संत गजानन महाराज व बजरंग बली तसेच परमपूज्य पुरुषोत्तम बाबा आणि पीर बाबा या सर्व देवताचा माळ आहे. तोंडगाव सीमेवर वेळे गावच्या सीमेवर कोकलगाव गावच्या सीमेवर असा हा 3 गावाचा संगम असणारा देवाचा माळ आहे. या देवाच्या माळावर दरवर्षीप्रमाणे याही वर्षी मोठ्या आनंदात, उत्साहात व भक्तिमय वातावरणात महाप्रसादाचा आस्वाद घेतला. तोंडगाव हे गाव सुख समृद्धी मानलेला गाव आहे. या गावांमध्ये ब्याच दिवसापासून गेली 16 वर्षांपासून श्री संत गजानन महाराज व परमपूज्य पुरुषोत्तम बाबा यांचा सप्ताह जोरात होतो. या सप्ताहमध्ये गण गण गणात बोते असा भरघोस भक्तिमय वातावरणात दर्शनाची रांग लागलेली दिसत होती. गेल्या 16 वर्षापासून आतापर्यंत कोणत्याही महाप्रसादाचा तुटवडा पडलेला नाही. या महान भयान जंगलामध्ये कोणत्याही पाण्याची कोणती अडचण भासत नाही. गेली अनेक वर्षापासून या ठिकाणी श्री संत गजानन महाराजांच्या सेवेकऱ्यांनी जमिनीवर पंक्तीच्या स्वरूपात बसून पोटभर महाप्रसाद देण्याची प्रथा आहे. श्री संत गजानन महाराजांचे भक्त गेल्या 15 दिवसापासून रात्रंदिवस मेहनत करून महाप्रसाद दिला जातो. या ठिकाणी जवळपास 60 ते 70 हजार गजानन भक्त दर्शनासाठी आलेले दिसत आहेत. अनेक ठिकाणाहून महाप्रसादाची भक्त आलेले दिसत होते. तोंडगावमध्ये कोणतेही सांप्रदायिक कार्यक्रम असतील तर सर्व गाव एकीकरणातून कार्यक्रम मोठ्या आनंदात उत्साहात पार पाडतात, हे मात्र या तोंडगावचे वैशिष्ट्य आहे.